ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डीएनए त्यांनी आम्हाला दाखवावा. अनवधानातून माझ्या तोंडातून साईबाबांचा डीएनए दाखवावा असं वाक्य बोललं गेलं, त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील. तर ह्या माझ्या कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा काही गैरप्रकार असा काही नव्हता, तरी या भावना दुखावल्या असतील तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे
नाणे त्याच्यामध्ये खूप संभ्रम तयार झालेला आहे. तुम्ही त्या गोष्टीला तयार आहात का की ही नाणे त्या काळातले आहे की नाही आणि त्याबद्दलचं जी परीक्षण
आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डीएनए त्यांनी आम्हाला दाखवावा, म्हणून तर मग आम्ही म्हणू शकू. तर त्याच्यासाठी ते सत्य परिस्थिती तीच आहेत, तुम्ही कसं म्हणणार?
नाण्यांचा जे काळ आहे तो त्या परीक्षणावरून लक्षात येऊ शकतो की दोन हजार एकोणीसशे अठरा किंवा त्याच्या पूर्वीची नाणे आहेत की नाही, परीक्षणानंतर सिद्ध होऊ शकतं.
हो, ते तेवढंच सांगू शकतील.
तुम्ही जर म्हणताय इतरांची बनावट आहे तर मग तुम्ही तुमच्याकडची नाणं नाणे परीक्षण करण्यास तयार आहात का?
हो हो, परीक्षण तयार करण्यास आहोत, पण ती परीक्षण हे आमचे नाणे पूजेत असल्यामुळं आम्ही ते परीक्षण त्यांना विनंती करून आमच्या घरी परीक्षण करावेत, त्यांनी परीक्षण करण्यासाठी घरी यावेत. ओम साईराम. मी आज चॅरिटी कमिशनर यांनी नऊ नाण्यांच्या खऱ्या नऊ नाण्यांच्या दिलेल्या निकालाबाबत आज मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी अनवधाने मला नऊ नाण्यांचा डी एन ए म्हणायचं होतं, परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये नाणे साईबाबा नाणे साईबाबा असे बऱ्याच वेळेस प- काही पत्रकारांनी विचारल्यामुळे ते अनवधान माझ्या तोंडातून साईबाबांचा डी एन ए दाखवावा असं वाक्य बोललं गेलं. त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असतील, तर ह्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. हे साईबाबा हे आमचं दैवत आहे. साईबाबा सोडून आम्ही म्हणजे सर साईबाबांची पूजा करत असतो घरी, तर ह्या माझ्या कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा काही गैरप्रकार असा काही नव्हता, तरी या भावना दुखावल्या असतील तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे चॅरिटी कमिशनरनी दिलेला निकाल जो खरं नऊ नाणे आहे याच्याकडे सर्वांनी पाहावे, हीच माझी एक सर्वांना नम्र विनंती आहे.